नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या Baramati Zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे बारामतीत विमान अपघातात निधन झाले. यामुळे संपूर्ण महाराष्ट्राला धक्का बसला असून राजकारणात कधीच भरून न निघणारी पोकळी निर्माण झाली आहे. या रिक्त झालेल्या उपमुख्यमंत्रीपदी दिवंगत अजितदादा पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार या आज दिनांक एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेणार आहेत. सुनेत्रा पवार या राज्याच्या पहिल्या महिला उपमुख्यमंत्री होणार आहेत. त्यानिमित्त सुनेत्रा पवार यांचा अल्प परिचय. सुनेत्रा पवार यांचा जन्म धाराशिवच्या तेरमध्ये एकोणीसशे त्रेसष्ट साली झाला. त्यांचे वडील बाजीराव पाटील हे त्यावेळचे मोठे स्थानिक नेते होते, तर माजी मंत्री, माजी खासदार पद्मसिंह पाटील हे त्यांचे सख्खे भाऊ. एकोणीसशे त्र्याऐंशीला संभाजीनगरच्या सरस्वती भुवन कॉलेजमधून कॉमर्स शाखेतून त्यांनी पदवी संपादन केली. त्यानंतर एकोणीसशे पंच्याऐंशी साली भाऊ पद्मसिंह पाटीलांच्या पुढाकाराने त्या अजितदादा पवारांशी विवाहबद्ध झाल्या. लग्नानंतरही सक्रिय राजकारणापासून त्या दूरच राहिल्या. काटेवाडीत सार्वजनिक शौचालय बांधण्यात पुढाकार घेऊन त्यांनी सामाजिक कामाला सुरुवात केली. त्यानंतर दोन हजार सहाला काटेवाडीचा निर्मल ग्राम पुरस्काराने गौरव करण्यात आला आणि हागणदारी मुक्त गाव म्हणून जाहीर झाले. दोन हजार आठमध्ये बारामती हायटेक टेक्स्टाईल पार्कची उभारणी होऊन त्या अध्यक्षा झाल्या. त्यानंतर दोन हजार दहामध्ये एन्व्हायरमेंटल फोरम ऑफ इंडियाची स्थापना केली. तसेच सुनेत्रा पवार या विद्याप्रतिष्ठानच्या विश्वस्तांपैकी एक आहेत. दोन हजार अकरापासून फ्रान्सच्या वर्ल्ड एंटरप्रेन्युअरशिप फोरम या थिंक टँकच्या त्या सदस्य आहेत. तर दोन हजार सतरापासून सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या त्या सिनेट सदस्य आहेत. त्यानंतर राष्ट्रवादी फुटल्यानंतर त्यांचा राजकीय कार्यक्रमात सहभाग सुरू झाला. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीद्वारे त्या प्रथमच राजकारणात सक्रिय झाल्या. बारामती लोकसभा मतदारसंघात ननंद सुप्रिया सुळेंकडून त्यांचा पराभव झाला. अठरा जून दोन हजार चोवीसला राज्यसभेच्या सदस्यपदी त्यांची निवड करण्यात आली आणि आज अखेर एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी त्या महाराष्ट्र राज्याच्या उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेणार आहेत आणि महाराष्ट्राच्या त्या पहिल्या महिला उपमुख्यमंत्री होणार आहेत.